संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथून जवळच असलेल्या पिंगळी जहागीर येथे स्पंदन फाउंडेशन जळगाव जामोदच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जळगाव जामोद शहरातील सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप वाकेकर, डॉक्टर स्वाती वाकेकर यांच्यासह त्यांच्या टीमने सर्व आदिवासी बहुल भागातील लोकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. या अंतर्गत आदिवासी भागातील सालवण, शेंबा, पिंगळी येथील लोकांनी या शिबिरात आपली आरोग्य तपासणी करून घेतली आहे. सदर शिबिराच्या यशस्वीतेसाठी शंकरनाथ विश्वकर्मा, अजय अग्रवाल, मिलिंद वानखडे, अंबादास डाबेराव, रवी बोरसे, विजय वेरुडकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
सर्वजण पाहत आहेत की आता पावसाळा सुरू झाला आणि साथीच्या रोगाचं या ठिकाणी प्रमाण वाढलेलं आहे आणि सातत्यानं या भागातील पेशंट्स मी पाहिलं की छोटे मुलं असतील यांच्यामध्ये ताप असेल, सर्दी, खोकला हे प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे आमच्या वाकीकर हॉस्पिटलच्या सौजन्यानं आज या ठिकाणी पिंगळी, शेंबा, सालवण या भागातील आदिवासी आमचे जे काही या ठिकाणी बांधव आहेत यांच्या सोयीसाठी बालरोग तज्ज्ञ आदरणीय डॉक्टर संदीपजी वाकेकर असतील, आदरणीय डॉक्टर कपले सर असतील आणि मी स्वतः यांना रुग्णसेवा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मला कुठेतरी आत्मिक समाधानी वाटते आहे की ही जी सर्व म्हणजे दुःखित असतील मंडळी तर त्या रुग्णसेवेच्या माध्यमातून यांची खऱ्या अर्थानं सेवा करण्याचं कार्य आम्हाला वाकीकर हॉस्पिटलला मिळालं, त्याबद्दल मी आभारी आहे. या लोकांच्या आयुष्यात आनंदाश्रू यावेत, यांचं आरोग्य उत्तम राहावं ही देखील आमची सर्वांची संकल्पना.
Thank you.